भारताच्या नकाशात श्रीलंकेचा नकाशा का असतो असा प्रश्न तुम्हाला कधी पडला नाही का? आपण भारताचा नकाशा बराचदा बघितला असेल, त्यावेळी तुम्हाला असं वाटत असेल श्रीलंका आपल्या देशाच्या जवळ आहे त्यामुळं नकाशात दिसत असेल. परंतु असा जर आपण विचार केला असेल तर मग आपल्या भारताच्या जवळ पाकिस्तान, चीन, बांगलादेश, म्यानमार किंवा कोणत्याही शेजारी देशाचा नकाशा का नाही, बरोबर ना? नमस्कार, मी रोहित पाटील, या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. भारताचा पूर्व इतिहास पाहिला तर पाकिस्तान आणि बांगलादेश भारताचे भाग होते, त्यानंतर ते वेगळे झाले. मात्र श्रीलंका कधीच भारताचा भाग नव्हता, मात्र तरीही तो नकाशात दिसतो. श्रीलंका नकाशात आहे याचा अर्थ असा नाही की भारताचा त्यावर काही अधिकार आहे, तर त्याच्या मागे एक कारण आहे. शिवाय त्याला सागरी कायदा जबाबदार आहे. एकोणीसशे छप्पन मध्ये Nations Convention on the Sea नावाची परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये संयुक्त राष्ट्रांनी एक कायदा बनवला. त्या कायद्याला सागरी कायदा किंवा महासागर कायदा म्हटलं जातं. एकोणीसशे छप्पन्न नंतर दोन वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे अठ्ठावन्न साली परिषदेत झालेल्या गोष्टीवर निकाल जाहीर करण्यात आला. या निकालात समुद्रांच्या सीमाबाबत एकमत झालं. त्यानंतर पुन्हा तीन परिषदा झाल्या. त्या परिषदामधूनच महासागर कायद्याला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली. सागरी कायद्यानुसार कोणत्याही देशाच्या बेस लाईन पासून दोनशे नॉटिकल मैलाच्या आत येणारी जागा दाखवणं बंधनकारक असल्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजेच जर एखादा देश समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या सीमेपासून दोनशे नॉटिकल मैलाच्या दरम्यान येणारे क्षेत्रही त्या देशाच्या नकाशात दाखवलं जाईल. तीनशे सत्तर किलोमीटर म्हणजेच दोनशे नॉटिकल मैल. विशेष म्हणजे भारताच्या शेवटच्या टोकापासून श्रीलंकेपर्यंतचं अंतर केवळ अठरा नॉटिकल मैल आहे. त्यामुळे नकाशात भारताच्या सीमेपासून तीनशे सत्तर किलोमीटरचा भाग भारताच्या नकाशात दाखवण्यात आला आहे. भारताच्या सीमेपासून तीनशे सत्तर किलोमीटर अंतरापर्यंतचा भाग नकाशात दाखवण्यात आलाय. यामुळेच भारताच्या नकाशात श्रीलंकेचा नकाशा समाविष्ट करण्यात आलाय आणि नकाशात श्रीलंकेला स्थान आहे. मात्र चीन, पाकिस्तान, बांगलादेश हे सागरी क्षेत्राच्या अंतर्गत येत नाहीत, म्हणून त्यांना नकाशात दाखवलं जात नाही. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशाच ज्ञान विज्ञान माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.